आता एक महत्त्वाची बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा कृषी उत्पन्न बाजार समिती पडली ओसाड या विषयाला अनुसरून Ntv वृत्तवाहिनीनं भाग 1 आणि भाग 2 असे दोन भागात सविस्तर वृत्त प्रदर्शित केलं होतं. NTVच्या बातमीचा Impact आता दिसायला सुरुवात झाली असून 11 जूनला उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी, अडती आणि शेतकऱ्यांना मंत्रालयाचे नियुक्त मार्गदर्शक रंगनाथ कटारे यांनी प्रशिक्षणात मार्गदर्शन करताना दिसून येत आहे. इनाम प्रणालीतून शेतकऱ्यांना अधिक फायदा होईल यासाठी शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे नोंदणी करणं आवश्यक आहे. केंद्र शासनाच्या इनाम योजनेचा शेतकरी आणि व्यापारी बांधवांना फायदा होणार आहे. यासाठी बाजार समितीच्या एकूण 26 व्यापाऱ्यांना इनाम योजनेमध्ये समाविष्ट केलं असून इनाममध्ये एकूण 1132 शेतकऱ्यांची नोंदणी केली आहे, अशी माहिती समितीचे सचिव सिदप्पा घोडके यांनी दिली आहे. तसेच ज्या प्लॉटधारकांनी अद्याप बांधकामं केली नाहीत किंवा अर्धवट बांधकाम करून पडीक अवस्थेत प्लॉट ठेवले आहेत, अशा प्लॉटधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. केंद्र शासनाच्या नवीन धोरणानुसार ई नाम राष्ट्रीय कृषी बाजार या नव्या प्रणालीमुळे शेतकरी बांधवांचा आर्थिक फायदा होणार असून व्यवहारातील पारदर्शकता वाढणार असल्याचं प्रतिपादन भारत सरकार कृषी मंत्रालयाचे नियुक्त मार्गदर्शक रंगनाथ कटरे यांनी केलंय. केंद्र शासनाचे राष्ट्रीय कृषी बाजार इनाम योजनेमध्ये उमरगा बाजार समितीची निवड झाली आहे. त्या अनुषंगानं बाजार समितीतील परवानाधारक, आडते, व्यापारी, अधिकारी, कर्मचारी तसेच कार्यक्षेत्रातील शेतकरी बांधव यांच्यासाठी उमरगा बाजार समितीच्या सभागृहात बुधवारी केंद्र शासनाच्या नवीन धोरणानुसार ई नाम योजनेबाबत माहिती देण्यासाठी मार्गदर्शनपर प्रशिक्षण पार पडले. यावेळी बाजार समिती सभापती बसवराज कस्तुरे, उपसभापती विजयकुमार माने, संचालक प्रल्हाद काळे, सुभाष गायकवाड, मारुती पाटील, राजेंद्र तळीखेडे, विक्रम इंगळे, बालाजी महावरकर, गुंजोटी सोसायटीचे सचिव बालाजी पोद्दार, संचालक किसन पाटील, अण्णाराव सूर्यवंशी, व्यापारी धनराज हिरमुखे, सुभाष गिरिबा, प्रकाश सूर्यवंशी, बाजार समितीचे सचिव सिद्धप्पा घोडके, कर्मचारी तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी sachinbidri, Ntv news Marathi, Umarga, Dharashiv.